सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारने पेन्शन प्रणालीमध्ये एक मोठा बदल केलेला आहे आणि एक फेब्रुवारीपासून सुधारित नियम लागू देखील करण्यात येणार आहे. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये सरकारने मोठा बदल करण्यात आलेला असून सदर सुधारित बदल हा दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे एन पी एस धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून आता कोणताही एन पी एस सदस्य हा राष्ट्रीय पेन्शन योजना खात्यामधून पंचवीस टक्क्यापर्यंतच रक्कम काढू शकता, त्यापेक्षा अधिक रक्कम काढू शकत नाही. एन पी एस सदस्य हा आपला एकूण गुंतवणुकीच्या कालावधीत केवळ तीन वेळा आंशिक रक्कम काढू शकतात. पैसे काढण्यासाठी किमान तीन वर्षे सलग गुंतवणूक केली पाहिजे. अर्थात तीन वर्षाच्या गुंतवणुकीनंतर एन पी एस खात्यांमधील जमा रकमेपैकी पंचवीस टक्के रक्कम कधीही काढता येईल. सदरची रक्कम ही आपल्या मुलांच्या शिक्षण, लग्न, त्याचबरोबर वैद्यकीय खर्च करणे कामी काढता येईल. तसेच सदर सदस्यांना मुलांच्या उच्च शिक्षण कामी खर्च करायचे असल्यास सदरची रक्कम काढता येईल. तसेच आणखीन काही कारणे आहेत ज्यासाठी एन पी एसची पंचवीस टक्के रक्कम काढता येईल. यामध्ये मुलांच्या लग्न कार्यासाठी तसेच गृह खरेदी, गृह कर्जाची परतफेड, तसेच गंभीर आजार उपचार आणि इतर वैद्यकीय खर्च कामी काढता येईल. तसेच कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीमध्ये पंचवीस टक्के रक्कम काढता येईल. तसेच कोणत्याही प्रकारच्या व्यवसाय अथवा स्टार्टअप सुरू करण्यासाठी देखील या कामासाठी सदरची काढलेली रक्कम वापरता जाऊ शकते. तर एन पी एसमधील रक्कम काढण्याच्या काही अटी आणि शर्ती पाहूया. एन पी एस प्रणालीमध्ये जमा रक्कम काढण्यासाठी एन पी एस खाते उघडल्यानंतर तीन वर्षे सदस्य असणे आवश्यक आहे. तसेच सदर खात्यामधून पंचवीस टक्क्याहून अधिकच रक्कम अंशतः काढता येणार नाही. त्याचबरोबर एन पी एस खातेदार त्यांच्या खात्यांमधून कमाल तीन वेळा आंशिक रक्कम काढू शकतील. तर वयाच्या साठ वर्षे संपल्यानंतर एन पी एस धारक हा आपल्या जमा रकमेच्या साठ टक्के रक्कम काढू शकतो. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर सदर एन पी एस खात्यामध्ये जर पाच लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी निधी जमा असेल अशा वेळी सदर सदस्यास संपूर्ण रक्कम काढण्याची परवानगी मिळेल.